नमस्कार, मी कोमल अहिरराव. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. व पु काळे यांचे navra mhanava aapla हे पुस्तक मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. नवरा म्हणू नये आपला, पण छे, नवरा आपलाच असतो. navra mhanava aapla. आजच्या दिवसाचा सूरच सकाळपासून हरवला होता. षडजच सापडला नव्हता. मग बाकीचे सूर गोंधळल्यासारखे झाले असल्याचं नवल नव्हतं. बाकी काही दिवस उगवतात तेच धीर गंभीर चेहरा काढून केदार रागासारखे. सहज पेपर वाचायला घ्या तर एखादी थोर व्यक्ती गमावल्याची बातमी वाचावी लागते. या उलट काही दिवस तरण्यासारखे उगवतात व तरण्याच्याच वेगानं मावळतात. काही तर दिवस मांड तिलंग काफीसारखे वाटतात. विशेषतः काही घडलं नाही तर प्रसन्न वाटत राहतं. तर एखादा दिवस विलंबित ख्याल गात बसतो आडमुठ्या गायकासारखा. पंचमच्यावर दिवस चढत नाहीत. पण आजचा दिवस भलताच वेगळा. त्याला सूरच सापडत नव्हता. स्वर हरवल्याची जाणीवसुद्धा सकाळी सकाळी झाली. पहाटे पाच वाजता गजर झाला. अंधारातच हात फिरवून गजर बंद करण्याचा गेल्या सहा वर्षाचा सराव, पण आज हात भलतीकडेच गेला. हातातच हाताचाच धक्का लागून घड्याळ खाली पडलं. बिनसल्याची पहिली प्रचिती तिथंच आली. वाटलं असं पडून राहावं, पण ते शक्य नव्हतं. कमीत कमी कुठंतरी पडलेलं घड्याळ उचलण्यासाठी तर उठा तरी उठायलाच हवंच होतं. त्यातल्या त्यात नशीब, काच वगैरे फुटलेली नव्हती. बांधावरच्या पिंपात नळी सोडून स्टोव्ह पेटवायला घेतला. आज बेटा तोही रामपाड्यात भडकलेला होता. पेटता पेटेना. स्टोव्हची जातच लहरी, पुरुषाप्रमाणे. शेगड्या बिचाऱ्या गरीब असतात, एव्हर रेडी. स्टोव्हचं तसं नाही. त्याची मिजासच सांभाळली तरच पेटणार. त्याच्याशी झटापट केली अर्धा तास, तेव्हा ध्यान पेटलं.
दूध तापवत ठेवते न ठेवते तोच मागून धो धो आवाज आला. पाहते तो बांधावरचे पिंप वाहून चालले होते. धावत धावत जाऊन नळ बंद केला. नळी काढून टाकली. पण तेवढं करेपर्यंत सगळ्या स्वयंपाकघरभर पाणीच पाणी झालं होतं. कंबर मोडून सगळं पाणी पुसून काढलं. बाहेर हे डाराढूर झोपले होते. असा त्यांचा राग आला. पुरुषांची जात किती सुखी. काही आहे कटकट लवकर उठण्याची, पाणी भरण्याची, दूध तापवण्याची. असं वाटलं बाहेर जावं, स्वारीला गदागदा हलवून उठवावं आणि म्हणावं, मी झोपते, तुम्ही आज करा सगळी सकाळची कामं. पाणी पुसून जरा श्वास सोडते न सोडते तो स्टोव्हवरचं दूध अगदी नजरेसमोर उतू गेलं. स्टोव्ह तर मेला निमित्तालाच टेकलेला होता. स्टोव्ह विझला, साय वाया गेली, पाण्यानं पुसलेली जमीन परत खराब झाली. एवढं सगळं घडल्यावर मात्र जीवच उबग जीवच उबगला. सरळ दिवा बंद केला आणि पुन्हा गादीवर जाऊन पडले. वैतागले. वैतागले आणि गादीवर जाऊन पडले खरी आणि बाई चांगलाच डोळा लागला की. एकदा जाग आली की सहसा पुन्हा नाही येत झोप मला. पण आज कशी लागली देव जाणे. बरं, लागली तर लागली, पण मग जाग तरी यावी लवकर, तेही नाही. मी जागी झाले ती यांच्या आरडाओरडण्यानं. स्वारींचा गरम चहा हुकला होता. भडकली स्वारी. भडकायला थोडाच वेळ लागतो की कष्ट पडतात. स्टोव्हचीच जात, एवढं कारण पुरतं. एखादा नवरा जवळ येतो, अंगावरून हात फिरवीत नीट विचारतो, आज झोपलीस का? बरं का नाही? पण छे, तसं कुठलं व्हायला. नाही म्हणजे. तसं त्यांचं माझ्यावर प्रेम नाही असं मुळीच नाही हां. जीव गहाण ठेवतील माझ्यासाठी वेळप्रसंगी. तसं पाहिलं तर थोडीफार बेपर्वा मीच आहे. पण असं जरी असलं तरी प्रेमाचे असले प्रकार त्यांना माहीत नाहीत. माझी काळजी त्यांना नसते असं नाही, पण दाखवण्याची रीत निराळी निराळी आहे इतकंच. तेव्हा चहा तयार नाही म्हणून स्वारी भडकली. मीही तापले. एवढी माणुसकी नाही म्हणजे काय? दिला एक दिवस बायकोला चहा करून तर काय बिघडतंय? पण नाहीच ते घडायचं, कारण मीच त्यांना बिघडवलंय. मीच नाही का त्यांना सवयी लावल्या? मीच नाही का त्यांचं वेळोवेळी ऐकून त्यांना सोकावून ठेवलं? मला गदागदा हलवीत त्यांनी विचारलं, हे काय, आज दांडी का ऑफिसला? उठली नाहीस? मी कुशीवर वळले मुद्दाम. चहा नाही झाला? नाही. हे काय?
नाही केला आज. कंटाळा आला. ठीक आहे. मी जातो बाहेर चहा प्यायला. येताना माझ्यासाठी पण आणा एक कप. पातेली घेऊन जा. मी खवचटपणे हसत म्हणाले. ते यावर नक्की भडकणार याची मी अटकळ बांधलीच होती. पण म्हटलं चिडू देत. चिडतील चिडतील, भांडतील, आपणही भांडू आज. आपण नाही ऐकून घ्यायचं आज. केव्हातरी आपण आपला स्वर चढवला पाहिजे. नाहीतर आज सगळ्या दिवसाचा सूर कुठे सापडतोय? मी जा म्हटल्यावर ते परत पलंगावर बसले आणि म्हणाले, चावटपणा पुढे. मला भयंकर तल्लफ आली आहे. ऑफिसला लवकर जायचंय. आज मीटिंग आहे. स्टोव्ह बिघडलाय. मी शांतपणे म्हणाले. शेगडी पेटव. मला आज कंटाळा आलाय. ऑलराईट, देखा जाएगा. एक दिवस तुम्ही करा की चहा पण चहा. काही जगबुडी व्हायची नाही. स्टोव्ह बिघडलाय ना पण? नाही. मग? त्यांनी विचारलं. सगळं कशाला सांगायला हवं? एखाद्या नवऱ्याने न बोलता गुपचूप चहा करून मग बायकोला हाक मारून सरप्राईज केलं असतं. तो एखादा मी नव्हे. मी समजलंय मागचं तसं नशीब लागतं हेच खरं. नशीब हा शब्द मी वापरायला नको होता. यांनी या शब्दाचा फार राग आहे. नशिबाच्या नावाने का सारखं ओरडता, तुम्हाला काय कमी आहे असं ताबडतोब म्हणतात. ही गोष्ट खरी आहे. मला खरोखर तसं काही कमी नाही. तरीही माझ्या तोंडातला तो शब्द काही जात नाही ते माहीत असूनही हे भडकायचे राहत नाहीत. करा, जाता येता नशिबाचा उद्धार करा. तुम्ही दुसरं काय केलंय आजवर आयुष्यात? ज्यांच्या अंगात कर्तबगारी नाही ती माणसंच नशिबाचा असा उद्धार करतात. आता मात्र मला खरा राग आला. एवढी वर्षं नीट संसार केला. लहानशा जागेत नीटनेटकेपणानं घर उभं केलं. त्यांच्या आजारी आईसाठी खस्ता खाल्ल्या आणि एवढं करून शेवटी नोकरीही करायला लागले. यांच्या एवढाच पगारही मीही घरात आणते. परत घर सांभाळते. आणखीन निराळी कर्तबगारी काय दाखवायची? अंगावरचं पांघरूण झुगारून देत मी पुढं म्हणाले, आमच्या कर्तबगारीची किंमत घरातल्या माणसाला नाहीच कळायची. ऑफिसात या एकदा म्हणजे समजेल. तरीही नाहीच समजणार म्हणा. कर्तबगारी ओळखणारी माणसं निराळी असतात. तुमची बायको आहेच वाईट. एवढं मोठ्यांदा बोलून पुढं मी ओठातल्या ओठात पुटपुटले, ऑफिसातली मंदा परांजपे काय ती कर्तबगार. प्रॉमिसिंग Promising girl. मी काहीतरी पुटपुटलं एवढं त्यांना समजलं, पण काय ते समजलं नाही. अर्थात तशी खबरदारी मीच घेतली. नशीब या शब्दावर जसे हे उखडतात तसेच किंवा उससे भी ज्यादा या तोंडातल्या तोंडात पुटपुटण्यावर भडकतात. त्यांना राग आवरत नाही. मग ते माझ्या अंगावर धावून येतात. माझे दोन्ही दंड पकडून मी काय पुटपुटले हे माझ्याकडून काढून घेतात आणि मी सांगितलं नाही म्हणजे स्वतःशीच तडफडत म्हणतात, द्या शिव्या, तुम्ही तेवढंच करणार. आताही तेच झालं. माझ्याजवळ पडलेल्या उशीला जोराची लाथ मारीत ते ओरडले, काय म्हणालीस स्पष्ट बोल. ज्या काही शिव्या द्यायच्या असतील त्या मोठ्यांदा दे. काय म्हणालीस? काही नाही. मला समजलंच नाही पाहिजे. काही म्हणालेच नाही तर सांगणार काय? मला समजायला हवं. हे असं बिलंदर आहेत की मी दुसरं काहीच वाक्य ठेवून दिलं तर तेही त्यांना समजतं आणि आता बोललेलं खरं वाक्य सांगितलं असतं तर प्रकरण चांगलंच पेटणार होतं. पण म्हटलं पेटू दे. कारण नसताना त्यांनी तरी आमच्या कर्तबगारीला का हात घालावा? एकदा होऊन जाऊ दे. त्या निमित्ताला मला जे जे म्हणायचं आहे ते ते सर्व म्हणता येईल. आणि मग तसंच झालं. हे चिडले, मीही चिडले. ते बोलत होते, मी ऐकत होते. हे बराच वेळ चाललं. त्यांचं सगळं आटोपल्यावर मी सुरुवात केली. तुमच्या घरातली रीतच असली या वाक्यावरून जी मी सुरुवात केली तो काही विचारू नका. बारीक सारीक सगळे हिशोब मी चुकते करायला बसले. बोलण्याच्या भरात ज्या गोष्टी मी एवढे दिवस बोलायच्या नाहीत म्हणून ठरवलं होतं त्याही बोलून गेले. दुसऱ्यांचा चांगुलपणा हेरण्याचा गुण त्यांच्या सगळ्या फॅमिलीत कसा नाही हे त्रिवार त्यांच्यावर ठसवलं आणि मगच चहाच्या पेल्यावरून निघालेलं वादळ निव्वळ चहाच्या पेल्यातच राहिलं नाही. मग ते चुपचाप बसले. त्यांच्यातली हवाच जणू मी काढून घेतली होती. मलाही हलकं हलकं वाटायला लागलं. वेळही बोलता बोलता गेला होता. मी आज स्नानाला गेले तेव्हा मला सांगता गुपचूप कपडे करून हे बाहेर निघून गेले. अजून मी गुस्सातच होते. त्या भरात स्टेशनवर लवकर आले. नेहमीपेक्षा आधीच्या गाडीनं ऑफिसात आले. एरवी रिकामं ऑफिस भयाण वाटतं, पण आज मी लवकर आले होते व ते रिकामं ऑफिस पाहून मला बरं वाटत होतं. शंकर शिपाई मी लवकर आलेली पाहून आश्चर्यात पडला होता. तो आता निष्कारण चौकशी करीत बसणार. त्यानं काही विचारू नये म्हणून पर्समधले पैसे काढीत मी त्याला म्हणाले, शंकर, तुला आणि मला स्पेशल चहा सांग. शंकर खुश होऊन निघून गेला. भांडणाच्या गडबडीत सकाळी खरोखरच चहा घ्यायला झालं नव्हतं. सकाळी गाडं एवढं बिथरलं नसतं, पण कसं कुणास ठाऊक, बिथरलं खरं.
एखाद्या लहान मुलाला गमतीनं फुगा फोडतो म्हणावं आणि खरोखरच फुगा फुटावा असं घडलं होतं. याचं वास्तविक मला वाईट व्हायला वाईट वाटायला हवं होतं, पण वाटत मात्र नव्हतं. जणू काही केव्हातरी एकदा कडकडून हल्ला चढण्याची सुप्त इच्छा माझ्याही नकळत कुठंतरी खोलवर मनात दबा धरून बसलेली होती. ऑफिस नेहमीप्रमाणे सुरू झालं. वातावरण गजबजून गेलं. पट्टेवाल्यांच्या हालचाली सुरू झाल्या. चहूकडून टायपरायटरचा आवाज सुरू झाला. डोक्यावरचे पंखे घरघरू लागले. अधूनमधून फोन खणखणू लागला आणि तेवढ्यात साहेबांनी मला आत बोलावलं. कालची स्टेटमेंट तयार झाली का? साहेबांनी विचारलं. मला त्या प्रश्नाचं आकलनच होऊ शकलं नाही. मी बघतच राहिले. माझ्या या संभ्रमावस्थेकडे दुर्लक्ष करीत साहेबांनी परत तोच प्रश्न विचारला. साहेब, आपण मला हे काम सांगितलं नव्हतं. नॉनसेन्स. हेड क्लार्क जोशींनी तुम्हाला काल फाईल नाही दिली का? नाही. म्हणजे काम तयार नाही, एवढंच ना? मी त्यावर गप्प बसले आणि साहेबांच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला. आमचा बॉस म्हणजे फ्रँकेन्स्टाईन आहे. तो एकदा चिडला की समोर कोण आहे कोण नाही किंवा जो कोण समोर आहे तोच अपराधी आहे की नाही हे तो पाहणार नाही, डांबरी फटक्यांचा सर संपेपर्यंत. मी साहेबांचं तोंड बंद करू शकत होते, पण मी बाहेर आले आणि सर्व लोकांच्या सहानुभूतीचा मोर्चा माझ्याकडे वळला. आणि मग संध्याकाळपर्यंत तेवढा एकच विषय सर्वांना पुरला. संध्याकाळीही परतताना उषानं तोच विषय काढला. सकाळी काय झालं एवढं? विशेष काही नाही आणि माझी चूक तर मुळीच नव्हती. तुझा मूड मात्र आल्यापासूनच बरोबर नव्हता, खरं ना? मी नुसती मान हलवली. काय बिनसलं होतं? घरी काही विशेष घडलं होतं वाटतं? होय. काय? दुसरं काय होणार? यांच्याशी भांडण. इश्श, एवढं काय झालं पण? खरं म्हणजे विशेष कारण नव्हतं, पण गेला माझा तोल. मग बोलले चिक्कार. प्रथम प्रथम दिलं त्यांना बोलू, पण मग घेतलं फैलावर. राहिले चुपचाप, काही एक न बोलता गेले मग बाहेर निघून. मग साहेबांना आज तू खरा प्रकार सांगायला हवा होतास. छे गं बाई, त्यांना कसं बोलायचं?
वा, त्याला काय झालंय न बोलायला? जोशींनी तुला कल्पनाच दिली नाही कामाची आणि शिवाय आज ऑफिसला दांडी मारली. या सगळ्या सगळ्या प्रकरणात तुझी काय चूक होती? तू गप्प बसलीस म्हणून सगळ्या दोषाचं खापर तुझ्या माथीच मारण्यात आलं त्याचं काय? हो गं बाई, कबूल आहे. पण नोकरी म्हटलं की एवढ्या गोष्टी गृहीत धरायला हव्यात. मला नाही पटत. Fact is fact. तुला काही वाटतं मी साहेबांना गप्प करू शकले नसते म्हणून? तसं मुळीच नाही. पण करणार काय? इयर एंड आलाय. कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट वेडावाकडा लिहिला साहेबांनी म्हणजे कुठे जाऊ? उषा गप्प बसली. मी उमेदीनं म्हणाले. बाई गं, सगळ्यांचा विचार करावा लागतो. या साहेब लोकांच्या हातात आपलं केव्हाही वाईट करण्याचं असतं. त्यांच्याशी जिद्द लढवण्यात काय अर्थ आहे? माझं बोलणं उषाला एवढं पटलं की नंतर एकमेकींचा निरोप घेता तो काही बोलली नाही. घर उघडं पाहून मला नवल वाटलं. तीरशिंगराव लवकर शांत झाले होते म्हणायचे. मी म्हटलं आता येणार उशिरा स्वारी घरी, पण नाही, लवकर परतली होती. चपला काढता काढता मला आणखीन आश्चर्य वाटलं. स्टोव्ह पेटवल्याचा आवाज येत होता. कपबशांचा नादही त्यात मिसळत होता आणि स्वारी कधी नव्हतं ते कोणत्या तरी गाण्याची लकेर गुणगुणत होती. माझी चाहूल लागून ते मधल्या दरवाजात आले आणि अगदी प्रसन्नपणे हसत म्हणाले, ये, दमलीस, गरम गरम चहा तयार आहे. एवढं बोलून ते आत वळले आणि त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून मला हुदका झाला. साहेब कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट लिहून काहीही नुकसान करू शकतो म्हणून मी भलत्याचं खापर माझ्या माथी लावून लादू दिलं आणि इथं नवरा म्हणू नये आपला, पण छे, नवरा आपलाच असतो एवढं सकाळी नाही नाही ते बोलले कारण ते काहीच वाईट. वसू, ये लवकर चहा प्यायला. टोस्टसुद्धा बनवलंय. ये गरम गरम खायला. मी हातपाय धुवायला आत गेले. हे सांगत होते आज कामावर गेलोच नाही. लक्षच लागत नव्हतं कुठं. आणि ओले हातपाय, ओलं तोंड याची दखल न घेता मी तशीच त्यांना मिठी मारली.
धन्यवाद.